शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आज आपल्या मुंबईचा मैदान झाला इथं. मुंबईचा मै- मैदान आपला होतं इथं मुंबई केसरी, मा- मुंबई महाराष्ट्र केसरी आणि यातच आपली रायफल आणि या साईडला चिक्या ग चिक्या.
चिक्या.
अं, किती गटात कि, किती क्रमांक गटात होत्या?
तेरा.
तेरा दुसऱ्यामध्ये.
हम्म.
अं, काय सांगाल, आज गटपास झाले दुसऱ्यामध्ये मुंबईमध्ये पहिल्यांदा?
खरंच आज आनंद वाटतंय, कारण का प्रथमच या मुंबईमध्ये आपला अं, मुंबई महाराष्ट्र केसरी जो साईराज पाटील पिंपळघर आणि त्यांची कमिटी बालूमामाच्या या वाढदिवसानिमित्त भरवलेला हा मैदान खूप सुंदर असा मैदान आहे. आणि या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे अं, खूप असं म्हणजे बैलांना राहण्यासाठी सोय आणि थंड हवाचे ठिकाण वा म्हणजे एवढा खूप असं सुंदर वाटतं इथं पळायला बैलांना खूप सुंदर जागा आहे आणि राहायला पब्लिकसाठी सुद्धा खूप सुंदर जागा आहे. आणि हे ब- म्हणून सुद्धा एक त्याची सुद्धा म्हणजे क- वैशिष्ट्य म्हणजे असे का या मैदानाला तीन फेरं पळवणं मुंबई मध्ये हा पहिलाच मैदान होतोय आणि तो पार पडता प- पडता खूप सुंदर असं पार पद्धतीने पार पडताना दिसतोय.
कुठं ना कुठं दादा, साई दादाचं मागच्या वर्षापासून अं, प्रयत्न चालू होते आणि आजच्या दिवसाला ते घडून आणले त्यांनी, काय सांगाल?
नक्कीच त्यांनी मागील गेल्या वर्षी त्यांनी पण हा तीन फेऱ्यांचा मैदान आयोजित केला होता, पण अं, काही नि- काही आड- अडचणी असतात त्या म्हणजे पेपर वर्क वगैरे किंवा त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस आपल्या नियोजन झाला तारखेचा आणि त्यावेळेस पाणी प- पडला, त्या दोन कारणामुळे त्याचं प- मैदान कु- कधीतरी ते कुठेतरी कॅन्सल झालं आणि तो त्या स्वप्न घेऊन तो आज पुढच्या या दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी हा मैदान घडवण्यात आणला. आणि खूप असं सर्व सहकार्य बालूमामा असतील किंवा रवी म्हात्रे असतील किंवा त्याचे सहकारी मित्र किंवा त्यांची संपूर्ण गावातील मंडळींनी खूप मोठा आय- ध्येय केला की हा मैदान भरवण्याचा, कारण हा तीन फेऱ्याचा मैदान भरवणं स- साधी सोपी गोष्ट नाही. बिनजोड तर कोणीही पण करतो, पण हा तीन फेऱ्यांचा मैदान करणं दहा दहा बघ- अं, गट पळवणं म्हणजे खूप मोठा एक अं, एक अं, या लागतो माणसाला ध्येय लागतो.
दादा, अं, सर्वसामान्य गाडा मालकांचा एक स्वप्न होता तीन फेऱ्यामध्ये गाड्या पलवायच्या आणि कुठं ना कुठं आज तो पुरा होतोय.
नक्कीच, कारण हा मैदान मुंबईमध्ये भरवण्यात आल्यामुळे काही मुंबईचे काही छोटे मोठे गाड्या मालक असतील ते सर्वच काय आपले मुंबईमधून काय घाटावर जात नसतात आणि सगळेच काय बैल आपले घाटावरच असतात असं काही नाही, पण काही लहान बिन लहान गाडा मालक होते ते प्रत्येकाने इथं गाडा मा- आणून भले चार जी काय असेल त्यांची जी चार्ज तो भरून ते इथं आ- भले हारजीत होत असतो. या हारजीत होत असल्याने त्यांनी जे त्यांना जो हाकलण्याचा जो मान भेटला आणि त्याला जी आ- म- आनंद घेण्याचा जो मान भेटला त्याबद्दल ते जरी पण त्यांची गाडी कधी हारजीत झाली असेल तरी ते आनंदात आहेत, खूप म्हणजे आनंद वाटतो त्यांना.
हो, मी सुद्धा चर्चा केली दादा, भरपूर जणांची मी बाईट पण घेतल्या, खूप आनंद झाला. बोलतो आम्हाला गटामध्ये आमची गटाला गाडी लागली किंवा गटामध्ये पळाली तरी पण आम्हाला आनंद झाला.
हा हा
कुठं ना कुठं त्यांचं स्वप्न एक पुरा झाला आणि तो साईदादानी करून दाखवला.
हो नक्कीच. हो नक्की.
आणि साईदादानी जेव्हा पाठीचा नियोजन त्याच्या बाईटमध्ये सांगितलेला की हा मला एक सर्वसामान्य गाडा मालकांसाठी मैदान घ्यायचं आहे, कारण त्यांचं एक स्वप्न असतं आणि तो स्वप्न पुरा झाला.
हम्म. हा
दादा, कुठं ना कुठं आज तुमच्यासारख्या लोकांची पण इथं गरज आहे, काय सांगाल?
हा नक्कीच आम्ही ज्यावेळेस साईराज पाटील यांनी आम्हाला नियोजन केलं, नियोजन करत असताना आम्हाला निमंत्रित केलं आम्हाला आणि सूचित केलं की दादा आम्ही हे मैदान घेतोय, तुमचा सहकार्य हवा आहे. सहकार्य कुठला तर तुमचा फक्त गाडा मालक म्हणून उपस्थित राहणं किंवा इतर गाडा मालकांना सांगणं किंवा हे करणं. आणि मी त्यांना सांगलं जेवढा मला जमेल तेवढा तुम्हाला सहकार्य करत राहील, कुठल्या आड कुठल्याही दिशेने का असू ना उद्देशाने असू, आणि तो मी सहकार्य करत आले. आणि आज मला तिथं सुद्धा त्यांनी मला या मैदानात तेरा नंबर गटाला सात नंबर तासमध्ये माझी गाडी पळाली, रायफल आणि चिक्या, गोलिवलीचा चिक्या, आणि यामध्ये आम्हाला गुलाल झाला, गटपास झालो. खूप दोन्ही मंडळींना आम्हाला आनंद होत आहे, चिक्याचे मालकाला सुद्धा आणि मी स्वतः रायफलचे मालक मालक N D PATIL, आम्हाला आमच्या ग्रुपला सुद्धा खूप खूप आनंद आनंद होत आहे.
दादा, अ, नियोजनाविषयी सांगा ना, कसं झालं नियोजन चिक्या आणि रायफलचा?
चिक्या आणि माझं नियोजन खरं सांगायचं दुसऱ्याकडे होतं, पण काही मी मैत्रीपूर्वक वगैरे आपलं आणि काही आपले जवळचा संबंध असल्यामुळे आपल्याला कुठे नाकारता येत नाही. मी तिकडनं खरं सांगा मी घाटावर आमचा नियोजन होता, पण मला डावडीचे अजय पाटील आणि अजय यांनी मला सांगितलं का दादा आपल्याला आपल्याला चिक्याबरोबर पायरा करायचा आहे. तर मी त्यांना सांगितलं की मी पायरा फिक्स केलेला आहे, पण तरी पण मी त्यांना सांगतो की माझी गा माझी गावची माझ्या मित्राची बैल पळणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुठं जर तुम्हाला जर पायरा भेटतो असेल तुम्ही बिनधास्त करा, कारण का आता माझे मित्र खास मित्र आहेत त्यांच्याबरोबर म्हणा आणि माझे जावई अजय जावई यांच्या सांगण्यावरून आम्ही चिक्या ते गोलिवलीच्या चिक्याबरोबर या केलं आणि आम्हाला अंदाज होता चिक्या आणि माझा रायफल गटपास तर नक्कीच होईल.
गाडीला दादा खालूनच स्पीड लागलेला, काय सांगाल?
हो नक्कीच, कारण गाडी मला माहित होती ती कशी दोघांच्या मताने पळणार होती गाडी, कारण दोनच्या दोघांची हाईट सारखीच होती आणि दोघं पळणारे खूप पळणारे बैल होते, त्याच्यामुळे त्यांना मला माहित होतं की का खालूच होणार नाही. जरी माझा बैल दुसरा असेल, चिक्या जरी चौसा किंवा झालेला असं बैल असेल तरी बैलाची जी हाईटच्या हिशोबाने बैला दोन्ही सारखीच होती, त्याच्यामुळे मात्याला माता लावून ती बैल गाडी एकदम जोशाने धावली आम्हाला नक्की माहित होता आणि त्या पद्धतीनेच झालं. गाडी जी ज्यावेळेस आपली खालून निघली ती वरपर्यंत काही बाजूच्या गाडीला आम्ही समोर आणून दिलेच नाही.
आणि दादा त्या दिवशी मी तुमची बाहेर घेतली उसरण्याला, तुम्ही सांगितलं की एक आपल्या मुंबईचा पहिल्यांदाच मैदान होते तीन फेऱ्याचा, अ, त्या दिवशी तुम्ही रायफलला तिथं न पलवून इथं पलवला, अ, कुठं ना कुठं एक आपल्या या आयोजकांसाठी एक चांगला एक विचार केला तुम्ही, काय सांगाल?
हा नक्कीच, कारण का मुंबईमध्ये हा पहिलाच मैदान होतो. बिंजोर तर आपण बऱ्याच ठिकाणी मुंबईमध्ये हाकलला जातो आपला बैल, आणि तीन जर बिंजोरमध्ये आपण उसाटण्याला हाकलला असता, उसाटणे मैदान, उसाटणा सुद्धा आपलाच मैदान होता आणि तो नुसता उसाटण्याचा उसाटकरांचा मैदान नव्हता, तर आपला संपूर्ण कमिटीचा मैदान होता, तिथं मला हाकलायला पाहिजे होता. पण मला लगेच दुसरे दिवस मैदान गटाला हाकलणं मला शक्य झालं नसतं, कारण माझा भाऊ वासरू दिवसा असल्यामुळे लगेच दिवसा आड पलवणं हे त्याच्यासाठी तरी आता धोक्यादायक आहे. त्याच्यामुळे मी कमीत कमी सात सात दिवसांनी बैल बाहेर काढतो आणि मी बैल घरी आणून सुद्धा घर अड्ड्यात आणला नाही, म्हणजे जेणेकरून मला गाड्या अड्ड्यात आणला असता, उसाटणे अड्ड्यात आणला असता तर मलाही राहवला नसता आणि मी तिथं बैल हाकलला गेला असता. आणि मग यांना कुठेतरी, आणि मी दावडीवाल्यांना शब्द दिला होता की मी आपली बरोबर पैरा करून आपली शेळ्या बैल पालतील आणि त्याच पद्धतीने मी नियोजन केलं होतं, त्याच पद्धतीने आज मी करून दाखवलं आणि आपला गाडी सुद्धा गाठायला लागली.
अं, सेमीला काय अपेक्षा असतील?
नक्कीच आता सेमीला पण आता अपेक्षा तर प्रत्येकाची आहेत ना, माझी अपेक्षा तीच आहे की आम्ही सेमी मारून फायनलला पोहोचावं आणि या मैदानाला कुठेतरी आम्ही गुलालाचा मानकरी व्हावं, या आमची इच्छा आहे. बाकी आता बैलांच्या हाताने.
आणि दादा आज हिंदकेसरी मानकरी पण आहे तुमचा बैल, कारण अं, नवव्या क्रमांकाचा मानकरी झाला होता पुसेगावला तो पण, आणि इथं या मैदानात सुद्धा पलतोय.
हा.
कुठे ना कुठे या मैदानाचं भाग्य आहेत, कारण हिंदकेसरी हे बैल पलतोय इथं, काय सांगाल?
खरं सांगायचं ना तर जे आपल्या या मैदानाचा जो होता ना, अं, हा जे पाटीलचा मैदान आहे, म्हणजे आजचा मैदान आहे, या मैदानासाठी माझ्या गावातील काही लोक असतील किंवा माझे मित्रमंडळ असतील की दादा तुम्ही तिथं जरी ना हाकला तरी तुम्ही इथं आपल्या या मैदानाला हाकला, कारण हा पहिलाच मैदान आहे आपल्याकडे तीन फेऱ्यांचा. आपल्या रायफलचा दाखवा ना, इकडे आपण रायफल पळवतोय, घाटावर पळवतोय, सगळी बघतायत व्हिडिओवर, तर पण आज प्रत्यक्ष त्यांना लाईव्ह आपल्याला बघू द्या, त्या हिशोबाने हा मैदानाचं मी नियोजन खरा म्हणजे केलाय. मग त्याच्यामुळे मी एक हप्ता बैल पळवला नाही आणि खास या मैदानासाठी पळवायला मी रायफलला ठेवला आणि मला चिक्याबरोबर पळवण्याचा माझ्या बैलाला जो मौका मिळाला त्या चिक्याचा सुद्धा आभार मी मानेन.
चालेल दादा, चिक्क्याविषयी सांगा ना थोडा काय.
चिक्याचे बी जरा सांगायचं आता चिक्याने पण आमच्या आता मी त्यांचा माझा पहिला पहिलाच आहे, परंतु चिक्याचं मी भरपूर वेळा मी शर्यत चांगले चांगले बैलांना त्यांनी म्हणजे अं, गुलालात त्यांनी ते चांगले चांगले बैलांना त्यांनी पाडले, त्याच्यामुळे मला चिक्यावर खूप विश्वास आहे की चिक्या अं, दिसायला जरी छोटा असला तरी त्याचं अं, वैशिष्ट्य खूप मोठं आहे, कारण आम्ही त्याला प्रत्यक्ष बघितलं किती पल आहे त्याचा आणि खूप पळतो बैल.
दादा N D शेठ पाटील हा नाव अं, नुकता बिंजोरमध्ये नाही राहून तर आज आता तीन फेऱ्यामध्ये सुद्धा आम्हाला होताना दिसतोय, काय सांगाल?
हे तुमचं आमचं प्रेम, तुमच्या आमच्या सारख्यांनी जो आम्हाला आता खरे सांगायचं आमचा की तुम्हाला पहिले पण सांगतो, आमचा काय हा शौक नव्हता, पण गेल्या दोन वर्षापासून जो आम्हाला नांद लागले, या नांदाशिवाय दुसरं आम्हाला कळतच नाही. म्हणजे काय करा सांगायचं म्हणजे काही छोटे मोठे बिझनेस त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपण या नांदासाठी येतोय आणि ह्यो नांद पूर्ण करतच असतो. आता आमची पूर्ण फॅमिली इथं आहे आणि आता गट पास झाले तर आता जवळजवळ दहा वीस लोक आमची घरून निघालेत का आम्ही आता सेमी बघायलाच येणार आहे. आणि चांगली गोष्ट आहे की आता आम्हाला आनंद वाटतो प्रत्येक वेळेस. म्हणा बिंजोरला पण त्यांनी वजीरने पण मला चांगल्यापैकी प्रतिसाद दिला आणि हा बिंजोरलाही पळतो आणि गटात पण चांगल्यापैकी तो म्हणा, पण पुसेगाव सारखा मैदान आज मला बोलायला ठेवतो, म्हणजे माझा बैल कुठेतरी आज नाव काढत आहे. आज मला मी किती वेळा सांगितले की N D PATIL हा बुर्दुल नावानी जर बुर्दुल नाव घेतलं तर N D PATILचं नाव पहिली पुढे यायचा. आता कधी जर विचारलं तर रायफल मुळे N D PATILचं नाव येतो. मला त्याचा अभिमान वाटतो सांगायला की रायफल मुळे आज कुठेतरी मी पुढे अजून पुढे पुढे होत चाललो, पुढे पुढे सरकत चाललो. म्हणजे आता जो मी ठाणा रायगड म्हणजे जो प्रसिद्ध होतो, आता मला घाटावर पण हा रायफलचा मालक आला N D शेठ असं विचारतात.
एक आपल्या रायफलनी कुठं ना कुठं एक नाव तुमचा भरपूर उंचावून घेऊन जा.
हो नक्की नक्कीच,
मग काय आता आजचं तर सेमीचा अपेक्षा तुम्हाला आहेच, नक्कीच पास करेलच.
हो नक्कीच नक्कीच.
चालेल दादा, करा सेमी पास आणि नक्की सेमी झाली तर फायनल पण घ्या.
<laughs>
आपल्या चॅनल करून शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.